मित्रांनो, सर्वप्रथम नामदार गिरीश भाऊ महाजन, आपले सर्वांचे लाडके मंत्री, यांच्यातर्फे या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी जे जमलेलो आहोत याचा मागचा जो उद्देश आहे, एक स्फूर्ती मिळावी देशाकरता ज्या लोकांनी बलिदान केलं, म्हणजे दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य या देशावर होतं आणि हे घालवण्याकरता जे फासावर गेले, ज्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवले, अशा शहीदांची आठवण यावी आणि त्यांनी आपल्याला जो मार्ग ते दाखवलेला आहे त्या मार्गाची परत आपल्याला आठवण व्हावी म्हणून अशा प्रकारच्या रॅल्या या संपूर्ण भारतभर भारतीय जनता पक्षातर्फे सुद्धा काढल्या जात आहेत. मित्रांनो, स्वातंत्र्य मिळालं, गुलामगिरीच्या शृंखलामधून आपण स्वातंत्र्य झालो आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्याला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेचा लाभ आपण घेत आहोत. त्या घटनेप्रमाणे आपल्याला सप्त स्वातंत्र्य मिळालेले आहे. सप्त स्वातंत्र्य मिळाले, त्यानंतर मतदानाचा अधिकार मिळाला. असे सर्व अधिकार दिल्यानंतर गेले पंचा एकोणऐंशी वर्ष हे स्वातंत्र्य अबाधित राहिले, याचं सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला जातं. बरेच वेळा वाद उपस्थित झाले, परंतु आपली घटना, राज्यघटना, संविधान एवढं मजबूत आहे की त्यांनी याचं निराकरण घटनेमध्येच करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं, हा देश हा देश हा नवा भारत आहे. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं तर या देशामध्ये जी सर्वांकष प्रगती झाली, जो विकासाचा मार्ग झाला, हा प्रत्येक क्षेत्रामध्ये या देशाचा विकास झालेला आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे की केंद्र शासनामार्फत हर घर तिरंगा ही मोहीम संपूर्ण राज्यभरामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून आज आपल्या जामनेर तालुक्यामध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन अतिशय शिस्तबद्ध आणि शांतताप्रिय वातावरणामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. देशाप्रती आपल्याला असणारा जो अभिमान आहे तो या निमित्ताने आपण या निमित्ताने प्रकट केलेला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण त्या ठिकाणी सर्व ठिकाणी साजरा करणार आहोत. याचसोबत केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवस प्रत्येक शासकीय कार्यालयाने आणि प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरी किंवा आपल्या घरावर आपण तिरंगा ध्वज फडकवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना या निमित्ताने दिलेल्या आहेत. या सूचनेच्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण राष्ट्रीय ध्वजाचा योग्य तो सन्मान ठेवून हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत आपल्या घरावर, प्रत्येक शासकीय कार्यालयावर आपण हा तिरंगा ध्वज फडकवायचा आहे. उद्या पंधरा ऑगस्ट निमित्ताने भारतीय स्वातंत्र्याच्या या एकोणऐंशी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हिंदुस्थानाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व शहरवासी तसेच तालुकावासियांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या ज्या सैनिकांनी जीवाचं रान करून आपलं स रक्त सांडून जे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं आहे ते टिकून ठेवण्याचं कामसुद्धा आपलं आहे, तरुणांचं आहे. सर्व तरुणांना एक स्वातंत्र्यदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपली तरुणाई व्यसनाधीनकडे वळू नये याचंही मी त्यांना आवाहन करतो. आणि राज्याचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांच्यातर्फेसुद्धा तालुकावासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यां यांच्यातर्फे सुद्धा सर्व शहरवासियांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वतंत्र भारताच्या एकोणावीसव्या स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापनानिमित्त मी हा माझ्यातर्फे तसेच भारतीय जनता पार्टी जामनेर तालुका तसेच इथं उपस्थित सर्व कार्यकर्ते, त्याच पद्धतीने आमचे जितूभाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, सौ साधनाताई महाजन या सर्वांच्या वतीनं मी सर्व जनतेला, या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या जनतेला शुभेच्छा देतो. आपण बघतोच भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास, या देशभक्तांनी, हुतात्म्यांनी आपलं हुतात्म्य अर्पण केलं आणि आपल्याला हा स्वातंत्र्य दिन आज आपण बघतोय. आज हा अखंड स्वा अखंड भारत आपण आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली सर्व जगामध्ये सर्वात महाशक्ती म्हणून आपण त्या वाटचाल करतोय. याचं सर्व श्रेय आपल्या सर्व भारत भारतीय एकशे चाळीस जनते एकशे चाळीस कोटी जनतेला आपण देतो, कारण आपण सर्वांनी मिळून मोदीजींना आज आज सर्वोच्चपदी बसवलेलं आहे आणि आज जगामध्ये भारताची जे स्थान आहे ते निव्वळ भारतीय जनता पार्टीचे आपले सर्वे सर्व आणि भारताचे पंतप्रधान मोदीजी यांच्यामुळेच आपण आज जागतिक महासत्ता बनू पाहतोय. आज आपण अमेरिकेला सुद्धा आव्हान देतोय. अशा परिस्थितीमध्ये आपण बघतो ऑपरेशन सिंदूर झालं, त्यामध्ये पाकिस्तानला कशी धोबी पछाड दिली आणि याच पद्धतीनं सर्व जगातील सर्व देश भारता भारताकडून युद्धकलेचं आपल्याकडून शिक्षण अवगत करतायत. आज भारत जागतिक महासत्ता बनू पाहतोय आणि अमेरिकासारखा देश आपल्याकडे वक्रदृष्टीने बघण्याचा प्रयत्न करतोय, त्याची खिळपापड होतोय. हे सर्व आपल्या सर्वांच्या कृपाप्रसादाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपण स्वतंत्र भारत बघतोय. आपल्या सर्वांना मी आपल्या कार्यकर्त्यांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनात जामनेर शहरात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने तिरंगा रॅलीचं भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी अतोनात मेहनत घेतली. त्यांना सर्वांना या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो. तिरंगा रॅलीचं मुख्य आकर्षण एकशे वीस मीटर लांबीचा तिरंगा ध्वज आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात तिरंगा ध्वज घेऊन या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि हेच मुख्य आकर्षण या रॅलीत आज होतं.